महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महाबोधी विहार हे मुक्त होण्यासाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये नांदेड येथे भव्य असं अ, मोर्चा काढणार आहे आणि या अ, मोर्चाचं अ, रूपरेषा कशी हेच आपण जाणून घेणार आहोत. पूज्य भदंत पय्याबोधी थेरो आता आपल्या सोबत आहेत. या, अ, बुद्धगया महाबोधी विहार हे मुक्त होण्यासाठी जे पंचवीस तारखेला नांदेड येथे अ, जे आंदोलन आहे, काय असन उपासकांना आव्हान काय सांगणार?
नांदेडमध्ये आदरणीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी सर्व पक्ष संघटना, आंबेडकरी नेते व समस्त बौद्ध समाजाच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनाच्या अनुषंगाने महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा महामोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान नांदेडपासून ते नियोजित तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीची जागा, महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापासून शिवाजी महाराजांचा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर लाखोच्या संख्येनं हा महामोर्चा धडकणार आहे. यामध्ये आमच्या मुख्य मागणी हेच राहणार आहे की महाबोधी महाविहार हे समस्त बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात असावं. एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट रद्द झाला पाहिजे, कारण तो अन्याय करणारा बौद्ध समाजावरचा हा कायदा आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करावा आणि हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, अशी एक महामोर्चाची मागणी राहणार आहे. आणि अतिशय शांततेमध्ये लाखोच्या संख्येनं बौद्ध उपासक उपासिकांनी, युवक आणि युवतींनी या महामोर्चामध्ये सहभागी व्हावं.
धन्यवाद. येणाऱ्या पंचवीस तारखेला नांदेड येथे अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या वतीने अ, हा महामोर्चाचं आयोजन केलं आहे आणि या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने आपण सहभागी व्हावं असं आवाहन भदंत पय्याबोधी थेरो यांनी दिलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.